जॅकी चांगला आहे.
जॅकी श्रॉफ.
हां, डार्लिंग आहे म्हणणार मला तो.
हं, हं. हं, हं. akshay kumar सोबत?
अक्षय, अक्षय, अक्षय बरोबर काम केलं.
<laughs>
मग अक्षय बरोबर रुस्तममध्ये होती.
हो.
पण मी काम केलं म्हणून जाऊन मिठ्या नाही मारत.
हं, हं.
मी उभी राहते. तुम्ही हसलात तर पुढे जाते.
हं.
सवय नाही ती. आता सुद्धा रुस्तम करताना जेलमधला सीन होता.
हं.
मी त्या वह्या आणून त्याला पोचवते ना, त्यावेळेला तो आतमध्ये असतो.
हं.
तर मी अशी बाजूलाच उभी होती. मग टीनू देसाईला सांगितलं अक्षयनी, "मैंने इनके साथ काम किया."
हं.
म्हटलं, "नाही नाही, मैंने इनके साथ काम किया."
<laughs>
खूप छान आहे.
हं.
नंतर आमचा शॉट झाल्यावर मला मोबाईलवरनं तो आपल्या घरचे पोरांचे फोटो बिटो दाखवत बसला होता. खूप असं म्हणजे आपल्यातला वाटतो.
हं. हं.
अक्षय आपल्यातला वाटतो. एकदा आम्ही वरती पवित्र रिश्ताचं शूटिंग होतं, खाली त्याचं रावडी राठोडचं शूटिंग होतं.
हं. हं.
तर मला कळलं अक्षय आहे, म्हणून मी आमच्या सिरियलमध्ये एक छोटा मुलगा होता आणि छोटी मुलं आली का ती माझ्या रूममध्ये असायची.
हं. बरोबर.
त्यांच्यावर मला पोरांच्यावर मस्ती करायला खूप आवडते.
आवडतं. हं.
तर त्या छोट्याला घेऊन मी खाली गेले.
हं.
मी लांबच उभी राहिली. तो तिकडे होता, मी इकडे होती. तर मुलगा माझ्या हातात होता.
हं.
असं मला केलं अक्षयनी.
हं.
तर मग मी पुढे गेले. "क्या कर रही इधर?"
हं.
म्हटलं, "आप इधर कर रहे हो, मैं ऊपर कर रही हूँ, मेरा ऊपर शूटिंग चल रहा है." मग त्यांचा मेकअप दादा साटम ते गप्पा मारायला लागले.
हं. हं.
मग मी त्याला म्हटलं, "तुझ्या दाताचं काहीतरी झालंय, वेगळं दिसत."
<chuckles>
"गिर गया" म्हणाले, पडलो तेव्हा लक्षात आलं माझ्या हसताना चेहरा वेगळा दिसतो.
हं. हं.
खूप चांगली आहेत ग काय काय माणसं, खरंच चांगली आहेत, ज्यांना मोठेपणा शिवलेला नाही.
हं, हं, हं. बरोबर. हं.
मोठेपणा आहे पण मोठेपणा दाखवत नाहीये.
हं.
नाहीतर आमच्या मराठीत एवढी एंट्री नाही घेतली तरी अमिताभ बच्चनचे बाप असतात सगळे.
<chuckles>
त्यामुळे बोलायला जायचंच नाही. जेवढं
अक्षय, जॅकी झाला. आणखीन बॉलिवूडमध्ये कोण आहे जे तुम्हाला आवर्जून त्यांच्यावर, मला वाटतं भारती पण, भारती सिंग सोबतही
भारती सिंग.
तुमचं खूप छान नातं आहे तिच्यासोबत आणि ती एकदम अशी
भारती परवा तिच्या पॉडकास्टला जाऊन आली.
हं.
परत मला 5 साड्या दिल्या.
हं, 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 हं.
मला म्हणते, "ताई, आपने मुझे बोला था यही ऑफिस तू लेगी, तो मैंने ले लिया.
हां. हं.
अभी जाते समय बोलो, ये रास्ते पे जितने ऑफिसेस है वो तू सारी ले."
<laughs> वो सारे तुम्हारे.
हा, तर मी म्हटलं, मेरे 32 दात आहे.
<laughs> <laughs>
खूप गोड आहे ते नवरा बायको.
हं, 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 हं.
त्यांनी पहिलं जेव्हा प्रोडक्शन हाऊस काढलं ना, मला लक्ष्मी फोन केला.
हं. हं.
मला म्हणाला, "ताई, आप काम करोगी?" म्हटलं, "आप बुलाओगे तो मैं करूंगी." मला म्हणे, "हमने प्रोडक्शन हाऊस खोला है." तुला माहितीये, ती म्हातारी गरोदर असते, त्यावेळेला खूप व्हायरल झालं होतं. तुम्हाला आठवतं की नाही माहिती नाही.
हां, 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 हां.
ती गरोदर असते, त्या लेमन सलोन आहे तिकडे आम्ही केलं होतं शूटिंग.
हं.
सगळे वर बसतात आणि कानात सांगतात, आता असं कर, आता असं कर.
हं.
ते ते झाल्यावर उतरून सगळ्यांनी इतक्या मिठ्या मारल्या होत्या मला.
हं, हं, हं.
मस्त झालेलं पण ते खरंच मस्त झालेलं.
<chuckles> बरं, विजय सेतुपतीबद्दल आपण बोलणार होतो, तर त्याच्याविषयी ऐकायला आवडेल, कारण साऊथ स्टार आहे तो आणि खूप जणांकडनं ऐकलंय की तो खूप डाऊन टू अर्थ आहे माणूस.
हा. अरे किती माणसांनी गरीब असावं ग, किती गरीब. आम्ही ज्या घरात काम करत होतो ना, जे आमचं घर दाखवलंय, ते शिवडीला अशी एक मजल्याची बिल्डिंग आहे.
हं. हं.
घरं म्हणजे 10 बाय 10ची असतील.
हं, हं.
अशी म्हणजे त्याला खूप हे केलेलं नाही, काय नाही, काळपट असं घर, असं जुनं, कोण राहत होतं की नाही माहिती नाही.
हं. हं.
पण तिथे मी पडलेली असते, मला दम असतो आणि हा माझा मुलगा चोर असतो, विजय. पण इतका गोड आहे तो. म्हणाला नाही मला खुर्ची द्या, तो खालीच बसायचा आमच्या बरोबर मांडी घालून.
एवढा साधा आहे तो.
हो, हे शिकायला पाहिजे आपल्या मराठी लोकांनी. घमंड दाखवतात ना एवढा एवढा, तो शिकला पाहिजे.
हं, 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 हं.
खरंच जॅकी पण तसा काय आहे, खालच्या ह्याच्यातून आल्यामुळे ना <clears throat> त्यांना त्याची जाणीव आहे.
हं.
ही जाणीव असणं महत्वाचं आहे. ते गरिबीचे दिवस गेले म्हणून जॅकी काय हा ग,
विजय सेतुपती.
कॉमेडीचा कोण, Johnny liver.
Johnny liver.
Johnny liver family friend आहे. ते सुद्धा मला म्हणाले, "घर पे बुलाती नहीं?" म्हटलं, "नहीं, मैं गंदे इसमें रहती हूँ तो मुझे शर्म आती है." "अरे, आप तो बिल्डिंग में रहती है." म्हटलं, "क्या फटीचर बिल्डिंग है, तीन नीचे घर, ऊपर तीन नीचे, एकदम जर्जर झालेली बिल्डिंग."
हं.
अशा ह्याच्यात राहत होते. मैं तो झोपड़े में रहता था, यहाँ से कूदी मार के गटर बीच में कूदी मार के घर में जाऊं. म्हणजे हा जॉनी भाई बोलला.
असं ते बोल. आधीच.
तर मला म्हणाला, "मुझे ऐसा कुछ नहीं है, ये छोटा है, ये बडा है." ही अशी माणसं आहेत. आणि आपल्याकडे गर्वानी मरणारी माणसं एक आहेत. म्हणजे स्वतःला एक पिक्चर केला की स्वतःला लगेच हे समजतात मोठे हॉलिवूडचेच, असे आहेत.
<chuckles> पण तुमचा मला वास्तव मधला म्हणजे इतके सगळे स्टार होते, पण त्यात तुम्ही लक्षात राहताय का तर 1.5 फुटाची आई आणि त्यात तुमचं जे इमोशन्स किंवा तुम्ही त्यात जी जान ओतलेली आहे पूर्ण त्या कॅरेक्टरमध्ये, ते आजही म्हणजे मला वाटतं ही मुलं पण आजची छोटी मुलं पण तो पिक्चर बघतात तेव्हा ते कॅरेक्टर्स त्यांच्या लक्षात राहतं.
हो.
मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल की वास्तवचे दिवस किंवा मांजरेकरांचा सिनेमा आणि डिरेक्शन हे एकंदरीत वातावरण कसं होतं संजय दत्त सेटवर आणि काय सांगाल?
सगळी मराठी होती त्यामुळे आपलं वाटत होतं.
ते <chuckles>
मराठी असले का असं वाटतं ना आपले म्हणून, ते वाटत होतं तिथे.
हं, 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 हं. हं.